जय शंकर मित्रांनो, आज आपण बटाटा आणि साबुदाण्याच्या पळी पापड्या करून घेऊया. त्यासाठी आपण दोन कुकरमध्ये बटाटे उकडायला ठेवूया. रात्री साबुदाणा भिजत ठेवला होता, तो साबुदाण्यातलं पाणी काढून साबुदाणा घेतला आहे. चला तर आपण आता बटाटे गॅसवर उकडायला ठेवू. तीन शिट्ट्या मारून घेऊ. बटाटे छान प्रकारे उकडून झाले आहे. दोन्ही कुकरमधले बटाटे छान उकडले आहेत. आता आपण त्याचे साल काढून किसणीने बारीक किसून घेऊया. आपण एक पापड्यासाठी मोठे पातेले ठेवून घेतले आहे, त्याच्यात आपण पाणी गरम करायला टाकून घेऊ. पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊन देऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व बटाटे सोलून घेऊया. हे पहा, आपण अशा प्रकारे सर्व बटाटे किसणीने किसून घेऊया. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात भिजवलेला साबुदाणा घालून घेऊया. आपण अशा प्रकारे सर्व बटाटे किसणीने किसून घेतले आहे. किसलेले बटाटे थोडे पाणी काढून हे पूर्ण पातळ करून घेऊ. बस. अशा प्रकारे आपण अगोदर थोडेसा साबुदाणा शिजवून घेतला आहे. आता शिजलेल्या साबुदाणा बटाटे घालू, किसलेले बटाटे घालून घेऊ. आता आपण सर्व मिश्रण एकत्र काढून घेऊया.